मैदान चालू आहे वडगाव या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि नक्कीच रुस्तम हिंद केसरी पर्व दोन श्रीनाथ केसरीचं मैदान, त्याची एक जय्यत तयारी चालू आहे या मैदानामध्ये. आणि नक्कीच या मैदानामध्ये आता टोटल सतरा गट पळाले. सतरा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी सरेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. आगाशिवनगरकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला घोटावडे मुळशीकरांचा लक्षा. सुंदर अशी लक्षा लक्षाची गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला, खूप छान पळाली गाडी. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी पिवळं वादळ लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर, तसेच त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचा रुबाब. रुबाब आणि लक वादळची लक्षाची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप छान गाडी पळाली. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी दीडबागवाडीकरांचा बाजी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला जुळेवाडीकरांचा राजा. काय गाडी पळाली तास क्रमांक पाचवरून, भन्नाट स्पीड लागलेलं गाडीला आणि नक्कीच बाजी आणि राजा फायनलमध्ये जातील श शंभर टक्के. गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं. बघूया आता सेमीला काय होतंय ते. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी जिंती या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली जिंतीकरांची. आणि नक्कीच बघूया कोणता बैल आहे, त्यांचे नाव काय पुकारलेलं नाही आहे. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कोणता कोणता बैल पळाला चार गटामध्ये. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी वांगीकरांचा चिक्या पळाला आणि त्या चिक्यासोबत पळाला वजीर. वजीर आणि चिक्याची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय होते सेमी फायनलला. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा गाडीला देतोय. गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी रणजित अर्थ मुव्हर्स सातारा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. कान्हा आणि वकीलची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा कान्हा आणि वकील या जोडीला देतोय. गट क्रमांक सातचा निकाल. सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी सतीश पाटील आंबवडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. रॉकेट पळाला. नक्कीच त्या रॉकेटसोबत जो बैल पळाला त्याचं काही नाव समजलं नाही आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रॉकेटला देतोय. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदरशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी विसापूरकरांचा गुरु पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वाकेश्वरकरांचा आदत वासरू पळाले. त्याचं नाव काय सांगितलं नाही. खूप सारी शुभेच्छा या गाडीला देतोय. गट क्रमांक नऊचा निकाल. नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी मासोली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक दहाचा निकाल दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळाली. गार्डीकरांचा कार्तिक पळाला आणि त्या कार्तिक सोबत पळाला एस पी चिंचाळीकरांचा. एस पी आणि कार्तिकची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. गट क्रमांक अकराचा निकाल अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सुप्रिया अमित सावंत यांचा कावार पळाला, आदत किंग कावार पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गोडोलीकरांचा बलराम पळाला. सुंदर अशी गाडी बलराम आणि कावारची सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक बाराचा निकाल बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली. लक्षची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेराचा निकाल तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी चरेगावकरांचा स्वामी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भैया डवर वाटेगावकर, तसेच त्यांचा सहकारी त्यांचा वाटेगावकरांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि स्वामीची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सावकार आणि रायबांची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पुसेगाव पुसेसावळी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. लखन आणि कळंबीकरांचा महिब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सोळाचा निकाल सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये जे एक मोठं नाव बैल पैलवान विलासराव विलास देशमुख यांच्या नावाने ही गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. दैवत गोवेकर यांचा बलमा पळाला आणि त्याच्यासोबत नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र आणि सतराचा निकाल पेंडिंगमध्ये होते. आजच्या वडगाव मैदानातील एक ते सतरा निकाल. धन्यवाद.